नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र_वायरल_न्यूज_चॅनल. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरामधील श्री नितीनभाऊ भुतडा, भाजपा यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक यांच्या वाढदिवसानिमित्त आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या सहकार्यातून भव्य आरोग्य महाशिबिर तसेच मोफत रोग निदान व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन.
मंचावर उपस्थित सन्माननीय विजयरावजी खडसे साहेब, सन्माननीय रामदेवरावजी ससाने, रमेश भाऊ चव्हाण, आदरणीय बालाजी अण्णा उदावंत, आदरणीय साखळे सर, उपस्थित डॉक्टर डोंगे मॅडम, डॉक्टर कपाळे साहेब, मंचावर उपस्थित सर्व गणमान्य व्यक्ती, उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता बंधू भगिनी तथा उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनो, सर्वप्रथम मी या ठिकाणी अतुल खंदारे आणि संपूर्ण टीमचं, संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय स्तुत्य असा चांगला असा उपक्रम आपण आज या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि या आयोजनाकरिता ज्यांची खऱ्या अर्थानं सर्वाधिक मदत आहे अशी आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे ची संपूर्ण टीम, डॉक्टर NP Shingne साहेब, डॉक्टर वसंत वाघ साहेब, त्याचबरोबर आमच्या उमरखेड तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर डोंगे मॅडम, डॉक्टर कपाळे साहेब, त्याचबरोबर तालुका वैद्यकीय अधिकारी महागावचे डॉक्टर धुळधुळे, या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या सगळ्याच्या सहकार्यातून अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आमच्या संपूर्ण टीमनं आयोजित केला आहे. या शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी शिंगणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे डोक्याच्या केसापासून तर शरीरातील जे जे अवयव आहे अशा सगळ्या अवयवावर या ठिकाणी या शिबिरामध्ये तपासणी केल्या जाईल. यात जे रुग्ण ऑपरेशन करता आढळतील तशा रुग्णांना ऑपरेशन सुद्धा सावंगी मेघेला नेऊन त्या ठिकाणी त्यांना डेट देऊन, वेळ देऊन त्यांचं ऑपरेशन सुद्धा या शिबिरात आढळलेल्या रुग्णाचं करण्यात येणार आहे. आणि त्यामुळं शिंगणे साहेब, आमचा हा भाग ग्रामीण भाग आहे, आदिवासी बंजारा बहुल भाग आहे आणि त्यामुळं निश्चित लोकांमध्ये आजाराच्या बाबतीत जे अवेअरनेस पाहिजे ते अवेअरनेस नाही आहे आणि त्यामुळं असे शिबिर आपण जर वेळोवेळी या ठिकाणी आयोजित केले तर निश्चितप्रमाणे या भागातील गोरगरीब लोकांना अशा या शिबिराचा चांगला फायदा होईल. यातून लोकांना स्वतःच्या बाबतीत एक अवेअरनेस निर्माण होईल, कारण लोकांमध्ये एक चिंता असते की जाऊ द्या ना, होईल, थोडा त्रास होईल, काही दिवस होईल, पाहू, तपासू, वेळ लागेल, कुठं नांदेडला जावं, कुठं नागपूरला जावं, कुठं यवतमाळला जावं. आणि त्यामुळं आपण अशा पद्धतीची सुविधा जर या ठिकाणी दिली तर निश्चित त्याचा फायदा या भागातील रुग्णाला होईल. माझी आपल्याला विनंती आहे, आपण सांगितलं की आपण आज जे देत आहोत यापेक्षा चांगलं वाढदिवसाचं रिटर्न गिफ्ट पुढचं राहणार नाही, परंतु माझी आपल्या आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयाच्या संपूर्ण टीमला माझं एक मागणं आहे, माझं एक गिफ्ट मला पाहिजे की मी तर चांगलं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, परंतु अशा पद्धतीच्या शिबिराकरिता दर 3 महिन्यामध्ये जर आपण आपली संपूर्ण टीम पाठवली तर निश्चितप्रमाणे भारतीय जनता पार्टी या शिबिराचं संपूर्ण आयोजन करेल आणि या भागातल्या सर्व रुग्णांना आपण दर 3 महिन्यांना जर अशी सुविधा देत राहू तर निश्चितप्रमाणे या भागातील जनतेला एक चांगली फॅसिलिटीज आपण देऊ शकू आणि त्यामुळं अनेक रुग्णांना यामध्ये चांगल्या पद्धतीचा लाभ आपण देऊ शकू. खऱ्या अर्थानं लोकांमध्ये अवेअरनेस नाही, महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे.
महिला त्या बाबतीत अवेअर नसतात, कारण त्यांना परिवाराची, कुटुंबाची, मुलाची या सगळ्या गोष्टीची काळजी जास्त असते आणि त्यामुळे मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी कॅन्सरच्या डिटेक्शनच्या बाबतीत कॅन्सर डिटेक्शन व्हॅन आणून आणि अनेक रुग्णांना त्यामध्ये, परंतु त्यामध्ये सुद्धा महिलांमध्ये भीती असते की बाबा आपण तिथं कसं जावं, एक लज्जा लाज असते की बाबा आपण त्या ठिकाणी गेलो असं काही झालं तर मग तिथं डिटेन झाला तर कसं होईल, मग लोक आपल्याला कोण्या नजरेनं पाहतील. परंतु ते अवेअरनेस महिलांमध्ये निर्माण झालं पाहिजे या दृष्टीनं सुद्धा आम्ही मागच्या अनेक दिवसापासून या ठिकाणी कार्यरत आहोत. आतापर्यंत इनरव्हील क्लब आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण हजारो महिलांना या ठिकाणी कॅन्सर डिटेक्शन व्हॅन आणून त्याद्वारे तपासणी करून अनेक महिलांना त्यामध्ये कॅन्सर डिटेक्ट झाला, त्यांचं सुद्धा ऑपरेशन आपण पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी नेऊन करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळं ह्या क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आमची सगळ्याची एक आवड आहे की या क्षेत्रामध्ये काम करणं एक चांगलं आहे, लोकांना यापासून चांगला लाभ मिळतो आणि लोकांचे चांगले आशीर्वाद आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळतात. आणि त्यामुळं निश्चित आपण या सर्व विषयामध्ये आम्हाला येणाऱ्या काळामध्ये मदत कराल आणि आपण जी ठरवाल ती डेट आम्हाला काही हरकत नाही, परंतु दर 3 महिन्यामध्ये अशा पद्धतीचं उमरखेड महागाव तालुक्यामध्ये एक शिबिर आपण आयोजित केलं पाहिजे, ज्यामधून जे पेशंट निघतील त्या पेशंट ऑपरेटिव्ह पेशंट निघाले तर ऑपरेटिव्ह पेशंट आणि ज्या पेशंटची तपासणी होऊन औषधोपचार आहे तो औषधोपचार सुद्धा आपण या ठिकाणी त्यांना सर्व मोफत करू. आजच्याही शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणावर औषध साठा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्यामुळं साधारणतः 100 पेक्षा जास्त पत्रकार बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की 100 पेक्षा जास्त प्रकारच्या मेडिसिन्स आपण आजच्या शिबिरात लोकांना, रुग्णांना या ठिकाणी मुफ्त देणार आहोत. आणि त्यामुळं लोकांमध्ये एक अवेअरनेस वाढत, या व्यतिरिक्त तपासणी आणि औषधही मोफत असल्यामुळं त्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये रुग्णांची संख्या सुद्धा आपण या ठिकाणी वाढलेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि निश्चित प्रमाणात अशा शिबिराच्या माध्यमातून जे काही रुग्णांचा जीव वाचवण्याचं काम आपण करू ते काम निश्चित तुम्हाला आम्हाला चांगला आशीर्वाद त्या ठिकाणी देऊन जाईल. आणि त्यामुळं अशा सगळ्या गोष्टीसाठी आपण आम्हाला मदत कराल अशी आपल्या सगळ्यांकडून मी आजच्या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये ज्यांनी ज्यांनी मागच्या 15 दिवसापासून या शिबिराकरिता मेहनत घेतली आहे अशा सगळ्याचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. अतुल खंदारे असेल, बबलू मयड असेल, पवन मेंढे असतील, अमोल वडगिरे असेल, अश्विन कन्नावार असेल, अशा सगळ्या कार्यकर्त्यांचं, सविताताई पाचकोरे, अस्मिताताई तासकेताई, आमच्या रोडेताई, जयस्वालताई, सगळ्याचं मी या ठिकाणी मनापासून, डुकरेताई, सगळ्याचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की आपल्या सगळ्याच्या मेहनतीनं आजच्या या शिबिराला चांगल्या पद्धतीनं जे शिबिर आजच्या या ठिकाणी आयोजित केलं आहे त्याबद्दल आपल्या सगळ्याचं, आपल्या सगळ्या टीमचं, भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी अशा सगळ्या टीमचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांचं सुद्धा या ठिकाणी मी विशेष आभार व्यक्त करतो. डॉक्टर डोंगे साहेब.